मित्रांनो, हा बैल दिसतोय आपल्याला, गुलाल त्याच्या अंगावर पडलेला आहे. कोरेगाव शिरंबेकरांचा सुंदर आहे. आज अ, चांगल्या रीतीने पळाला आहे, त्यामुळे आज गुलालाचा मानकरी झाला आहे. पण आज बघूया की किती दिवसातून गुलाल, कारण काय होतंय, सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत, गुलालासाठी भरपूर कष्ट करायला लागतं, त्यावेळेस गुलाल होतो. आज किती दिवसातून गुलाल झाला हो?
चार चार महिन्यात तर केला.
हां.
अनपटवाडीत एक नंबर केला, त्याच्यावर गुलाल नव्हता आमचा.
हम्म. आता चार महिन्यातून गुलाल म्हणल्यानंतर चार महिन्यात भरपूर अ, काय काय गोष्टींना तोंड द्यायला लागलं असेल, कष्ट केलं असेल किंवा अनुभव पण आले असतील.
अनुभव काय, बैल पळ नाही, कोण स जोडेल राहत नाही काय, संगत सोडून जाते सगळी.
हां. हम्म.
बैल पळाला की आज अशी येते ती सगळी एका जागेवर गोळा होऊन.
हां. हां.
आणि दुसरी गोष्ट, पैऱ्याची बी लई अडचण येत होती, बैल आतूनच पळ पळतोय म्हणून.
हम्म. हम्म.
गट जाईल तिथं गट काढतोय का बैल, पण तळाला बैल पुरत नाही ती.
हम्म. हां.
तळातच डावा खांद त्याचा मजबूत आहे चांगला, त्यामुळं पैऱ्याची लई सेमीला गाडी कायम हे लॉबीतच जायची, त्यामुळं फायनलला आमचा हे होत होतं.
हम्म. हां. आता लॉबीला काय जात होती, नक्की काय चुकी होती तुमची? पायऱ्यात चुकी होती ती का सुट्टी करताना चुकी होत होती?
पायऱ्यात चुकी,
हां.
पैर बी असं एक नंबर मधला भेटला नाही आम्हाला. आम्ही पाच सहा चारच्या आतच, चारपासून खालीच पळत होतो, बैल आम्हाला भेटला नाही एक नंबर मधला अजून.
हम्म. हां. हां.
किंवा तीन नंबर मधला तरी बैल भेटला तरी आम्ही गुलालात राहू शकतो.
हां.
एवढा बैल पळून सुद्धा चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या ते गा गाड्या खोंडाने,
हम्म.
पण काही यश काय असं आतनं पळतोय त्यामुळे यश नाही. बाहेरून पळणारा बैल पाहिजे चांगला,
हम्म.
एक नंबर मग
पण काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही सांगितलं आतनं पळतो त्यामुळे यश ना, पण बाहेरचा बी बैल पाहिजे आणि आतला बी बैल पाहिजे. एक बैल पळून गाडी चालत नाही, मी कायम बोलतो. त्याचं बी तेवढंच श्रेय आहे हो आतल्या बैलाच.
बरोबर आहे की, पण बाहेरचा बैल देत नाही ती, वायदी मागते ती, वायदी तू म्हणले तरी बी बैल भेटत नाही, फोन उचलत नाही ती.
हम्म.
त्यांचं ती वरच्या मोठ्या मोठ्या पायऱ्यातनीच पळते ती. ती
हम्म. आता आजचा पायरा कसा जमावला मग?
आजचा पायरा आमच्या अंगापूरला गाडी मागच्या मैदानाला पळाली होती आता झालेल्या त्या, तर तिथं गट काढला आणि सेमीला शिंगाऱ्यावर लॉबी झाली, लॉबी गेली होती गाडी, तर सुट्टीला घोटाळा झाला होता, तर ह्याच्यावर पदूर टाकला नव्हता आम्ही. आणि आज ते चूक सुधारली आम्ही, आज पदूर टाकून गाडी पळावली तिन्ही फेर.
हम्म.
फायनलला नव्हता टाकला पण तिन्ही फेर आज पळावलं.
हम्म.
बऱ्याच दिवस झालं एकच फेरा पळायचा बैल, चार महिने झालं तेव्हापासनं दुसरा म्हणजे जातच नव्हता फेऱ्याला, काय आम्ही काढतच नाही कुठं, मैदानातच नेतो.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरी गोष्ट <clears throat> आज तिसरा फेरा झाला तेव्हा असं चरका भरून आले का झालं ना, तरी बी सेमी चांगला, म्हणजे सेमीला चांगली लढत दिली त्यानं.
हम्म.
मोठ्या गाड्यात एवढ्या मोठ्या मैदानात आज बऱ्यापैकी त्यानं हे केलं.
आता काय करता तुम्ही नक्की?
काय घरी शेतीच आहे, शेतीतच आहे, दुसरं नाही काही व्यवसाय.
किती बैल आता दावणीला आहे तू?
एकच आहे, एकच.
हम्म.
हम्म.
आता मनात असं आलं नाही चार महिन्यात की आता ह्याला अपयश येतं, एखादं वासरू अजून एखादं घ्यावं?
अपयश काय, ह्याचीच विक्री चालली, विक्री करायची होती, पण म्हटलं मोठे वायदी देऊन एखादं बैल घालून मोठ्या मैदानात राहून मोठी वायदी रक्कम आली तरी बऱ्यापैकी विक्री करायची होती.
हा. हा.
बैल पळत होता चांगला, म्हणजे टॉपच्या गाड्या मारत होता, पण ज्या त्या वेळेत पायरा भेटला नाही त्याला.
हा. हा. हम्म.
म्हणजे आता सुद्धा पळतो या, पण आतापर्यंत बैल भेटला असता तर आता मोठ नंबरात असता, खोंड एक नंबरात असता.
हम्म. हा.
हो, बऱ्यापैकी म्हणजे फायनली त्यानं वेस्टेज गेले त्याच्या सीमेला.
आता त्याकडे बघितलं तर मित्रांनो बारक्या मापाचा बैल आहे, पण पळ चांगला आहे. शरीर दृष्टी बघितली तर वाटणार नाही, पण आज त्याने करून दाखवलंय.
हो, त्याने ते लहानपणी आठ महिन्यात असताना लंपीत गावला होता, कसा कसा बरा झालाय तो.
हा. हम्म.
हम्म. नाहीतर बऱ्यापैकी त्यानं काळ गाजावला असता मोठ्या बैलात. आणि आमची अशी परिस्थिती बी नाही ना एवढी, तरी पण आपण वैद्य द्यायला तयार झालो होतो.
हम्म. हम्म.
पन्नास हजार म्हटलं तरी द्यायला तयार झालो होतो, पण तरी सुद्धा बैल देत नाही ती.
हम्म.
पण बैल बी तसा पाहिजे ना, एक नंबर मधला.
हम्म. हा. कशा पद्धतीचा पायरा पाहिजे लो?
दोन्ही खांदी पळणारा, उजव्या साईडनं पळ चांगला पळणारा पाहिजे. फाटीनं किती बी म्हणजे घोट गती किती बी स्पीड लावलं तरी बैल फाटीकडे सरला नाही पाहिजे, मग गाडी आरामात राहू शकते कुठेही.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, दोन्ही खांदी आतनं चांगला पळतो. बेळगावात हिंद केसरीला बी आम्ही उजवीनच गट काढला, सीमेला लॉबीत गेली गाडी आमची, एक नंबर फाटीला होती, पाखराच्या सीमेत होती, तिथे बी आमचा हे झाला.
हम्म. हम्म.
कोरेगावात हिंद केसरीला बी आमचा सीमेला हे झाली, स्वराजच्या ह्याच्यात सीमेत.
हम्म. सर्वसामान्य बैलगाडी मालक काय काय करतो ते पण सांगा.
सर्वसामान्य मालक काय करतोय, त्याची परिस्थिती एवढी ही नाहीच ती.
हम्म.
काय गरिबीतनं बैल तयार करायचा, भेटलं तर बैल पळवायचा, चांगला पायरा आला तर, नाहीतर पळवायचा नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कोणाला बी असा दिला की मग बैलाच मात्र होतंय.
हम्म.
बैल पळत असताना बैल चांगला भेटला पाहिजे.
हम्म.
बैल पळावला पळत असला चांगला तर पळावा माणसाने, नाहीतर ह्या नादात पडू नये.
हम्म. हम्म.
हे बैल पळतोय म्हणून आम्ही पळवतोय, पण पैराच्या आम्हाला लय अडचणी येते ते.
हम्म.
आता हे मित्राचा फोन आला होता आम्हाला की मैदान खेळू म्हणून, आमचा म्हणजे दुसरा पायरा झाला होता, तर त्या अंगापूरच्या मैदानात ती म्हणलेली हे मैदान खेळू म्हणून, मग ती प तो पायरा कॅन्सल करून आम्ही परत ह्याच्याबरोबर खेळलो शिंगरायावर.
हम्म. हा. हम्म. हम्म.
नाहीतर <clears throat> दुसरी
म्हणजे यश भेटलं, तुम्ही जे केलं डोक्यात जे ठेवलेलं त्याला आज यश फळ मिळालं.
हो, फळ मिळालं चांगला, म्हणजे आज जो लय जोम जोरात पळाला. आणि वराटीचं रान होतं, आम्हाला अंदाज होता गाडी आज शंभर टक्के काही ना काहीतरी करेल, पण अं, अंदाजापेक्षा चांगली गाडी पळाली.
हम्म.
टप सेमी होता आम्हाला.
आता आज गुलाला भेटलाय, पण ह्याच्या आधी चार महिने कष्ट करत होता, अपयशातनं घरी जात होता, गटाला कुठेतरी हार होत होती, सेमीला कुठेतरी हार होत होती. त्यावेळेस घरचे काय म्हणायचे हो की बाबा हा नाद करा किंवा काय काय सिच्युएशन असायची? कारण सगळ्यांना दिसतो तो गुलाल, पण जी त्याच्या मागे कष्ट असतं, मालकाने यातना झेललेलं असतं, त्या दिसत नाही ते.
हो, बोलणाऱ्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं आपण आपल्या पद्धतीनं करायचं.
हम्म.
ते हसते ती बिसते ती म्हणणार यांना पळवायचं येत नाही आणि असा तसा, आणि पैसे येत होते विक्री केली नाही. आमच्या प्लॅनिंगनुसार आम्हाला ह्या खोंडावर खात्री आहे की बाबा बैल अं, नंबरातला दोन नंबरातला म्हटलं तरी घातला तरी आम्ही अं, मोठ्या वरच्या वरच्या पायऱ्यात जाणार.
हम्म.
म्हणजे बैला विश्वास आहे आमचा असा.
हम्म.
पण बैल अं, काय बैलच टिकणार ते खालच्या रा- अं, पन्नास फुटातच बैल फाटीवाला ते.
आता पायऱ्याचं नियोजन कोण तुम्हीच करताय?
हो, मी स्वतः मालक.
मग कोणाचा कॉन्टॅक्ट नंबर द्यायचा पायऱ्याला आणि कसा बैल पाहिजे?
माझा माझा
हम्म. नाव आणि नंबर सांगा.
अं, महेश जाधव शिरंबे.
हम्म.
माझा नंबर शहाण्णव पासष्ट एकवीस एक्क्याऐंशी सत्याऐंशी.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट एकवीस एक्क्याऐंशी सत्याऐंशी हा माझा नंबर आहे.
मित्रांनो बघा, त्यांना तुम्ही कॉल करू शकता आणि पायरा पण करू शकता. चांगल्या प्रकारे बैल पळतोय, सहकार्य येते. आज अं, गुलाल भेटलेला आहे तुम्हाला, काय सांगायचं?
तो बैल चांगला पळतो ना.
हा.
ते पायऱ्या पायऱ्या वाचून हे थोडंसं हे झालं होतं मध्ये चार महिने.
हम्म.
असं ब- पळ चांगला आहे त्याचा.
हम्म. हे पण भाई आहेत. भाई आज अं, गुलालात राहिलेला तुम्ही, टी शर्ट घातलाय बाजा फॅन्स क्लब.
आज ब- वासरू ते चांगलं पळालं. आम्ही चार महिन्यापूर्वी एकदा पळालेलो तेव्हा एक नंबर केला.
हम्म. हम्म.
त्यानंतर आत्ताच पळालं, पण गाडी बी चांगली पळाली आज.
हम्म.
सेमीला बी गाड्या चांगल्या होत्या. आम्हाला वाटलं नव्हतं गाडी पळल, पण नंतर कळालं की गाड्या गाड्या आहेत त्या, म्हणल्या पळालीच गाडी. वासराला गाडी असल्यावर गाडी सोडत नाही वासरू.
हम्म.
मग दोन्ही खांदे कुठनं बी लागू द्या गाडी, फक्त कसं माणसं पैरा देत नाही ती, त्यामुळे वासरू पळवायचे अंधारात आहे, नाहीतर वासरू लय पळत.
मित्रांनो, यांनी मला बोलवलं की मुलाखत घ्या, बैल चांगला पळतोय, बैल चांगला पळतोय, पण अपयश भेटत होतं.
हा.
आज यश भेटले ना, आज त्याचा कसारा तुमच्या हातात आहे. आज यशात काय आहे?
हो, आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे. आणि बैल गरीबाच आहे, मुलगा गरीब आहे हो.
हम्म.
आणि पैरे वाचून एवढा प्रॉब्लेम होतोय की भरपूर प्रॉब्लेम येतोय.
हम्म.
आणि बैल हा दुई खांदी पळतोय तो त्या मुलाची एवढी परिस्थिती नाजूक आहे की त्या रतीबी देऊ शकत नाही त्या बैलाला.
हम्म.
आत्तापर्यंत आत्तापर्यंत एवढी बैल आहे ती सगळ्यांना कोणाला बी जाऊन विचारा की रतिबात अख्ख्या सगळ्या रतिबात ह्या बैलाला अजून रतीब नाही. का तर त्या मुलगा शेती करून कुणाचा रोजगार करून यो अड्डा कर नाद करतोय. पण ते अशी येत आहे की बैल पळतोय पण त्याला बैलच पुरणार ते. आणि ज्याच्याकडे जातोय की बाबा वायदी मागते ती, आणि त्या मुलाची परिस्थिती देण्यासारखी नाही. का तर ह्यो रोज रोजानं कामाला करणारा मुलगा आहे, कुठं पाईपलाईन खांदा असं करणार आहे. तर ह्याची परिस्थिती बैल एवढं नशीब त्याचं चांगलं आहे की बैल या दावणीला एक नंबर आहे, पण वायदीसाठी वायदी वाचून वायदी मागते ती, पैरं देणार ती. का तर ते म्हणते म्हणजे असं की कर खेळावते त्याला बैल एक नंबर. जर का बैल भेटला त्याला तो तो कोणाची गाडी मारू शकतो, तेवढी धमक आहे त्या बैलात.
आता मालकांच्याकडे येऊया. मला आता काय अपेक्षा आहे त्या घुटणं की त्या अपेक्षा पूर्ण कराव्या मग त्याला थांबवेन.
अपेक्षा एकच आहे की पुसेगावात फायनल राहिला पाहिजे.
हम्म.
नंबर घेतो काय ना फायनलला गुलाल गुलाल राहिला पाहिजे.
हम्म.
अं, तेवढीच अपेक्षा आहे सेवागिरी महाराजांची.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया की त्यांची जी अपेक्षा आहे पुसेगावच्या मैदानात राहायची ती पूर्ण होईल आणि असाच कायम गुलालात राहील. धन्यवाद.